बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T V मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता शेतकऱ्यांसाठी, तळागाळातील नागरिकांसाठी या ठिकाणी प्रश्न मांडण्यासाठी आपण पाहू शकता वझर ते देगलूर या ठिकाणी धडक मोर्चा पदयात्रा शत्रुघन वाघमारे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेला. आपण पाहू शकता चाळीस किलोमीटरचा हा अंतर आहे आणि या अंतरामध्ये पायी यात्रा या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. संपूर्ण शेतकऱ्यांसोबत ज्या पद्धतीचे प्रश्न आहेत ते संवाद साधण्यासाठी तळागाळातील लोकांसाठी या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत. आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी दहा ते पंधरा वर्षापासून अतिवृष्टी होते, शेतकऱ्यांचा फार मोठा नुकसान होत असतो, त्यांच्याकडे लक्ष या ठिकाणी पुढाकारी देत नाही. याच्यासाठी आज आपण पाहू शकता जे गोरगरीब जनतेमध्ये मिळून मिसळून राहणारे आणि शेतकऱ्यांचे जे संवाद साधणारे जे शेतकरी त्यांच्याकडे दरवेळेस आपले प्रश्न घेऊन येतात, त्याच्यासाठी आज त्यांनी एक भव्य दिव्य या ठिकाणी पदयात्राचा मोर्चा काढलेला आहे. आणि आज आपण
शेतकऱ्याची परिस्थिती सुधारत नाही तोपर्यंत देशाचा प्रगती होत नाही. कारण कसा, शेतकऱ्याच्या मालाला कधीच भाव नाही. चौदा वर्षापूर्वी फडणवीस साहेब मंडळी सहा हजार सोयाबीनचा भाव आज चार हजार मिळतोय. मग शेतकरी जावं कुठं आणि त्याच्यावर अवलंबून असणारी संस्था शेतमजूर कुठं जावं? जे जेव्हा शेतकऱ्याजवळ काही येत नाही तर शेतमजुराला त्याला काय वाटू शकते, काय देऊ शकते? ज्यावेळेस समजा शेत शेताच्या शेतामध्ये माल पिकतोय त्यावेळेस तो स्वतः दिलखुलास होऊन सगळ्या बारा बलुतेदारला सगळा माल वाट वाटतो किंवा त्यांना पोचतो. पण आज परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्याजवळच काही नाही, मग तो स्वतः कंगाल झाल्यामुळे ही शेतमजुराची परिस्थिती आणि शेतकऱ्याची परिस्थिती एकच झालेली आहे. अशी एवढ्या नाजूक परिस्थिती शेतकरी जात आहे की समजा जगावं कसं आणि मरावं कसं. त्यामुळे त्या जास्तीत जास्त शेतकरी आज मरणालाच कवटाळत आहे. शेतकरी जगत नाही, शेतकरी मरणाला सरळ सरळ बळी जात आहे. त्यामुळे सरकारला विनंती आहे की जोपर्यंत स्वामीनाथन आयोग हा लागू होत नाही, जोपर्यंत शेतकऱ्याच्या मालाला भेट भे मालाला भाव भेटत नाही, तोपर्यंत समजा शेतकरी सुधारत नाही. याच्या याच्याशिवाय समाजात परिवर्तन येत नाही, देशाची सुधारणा होत नाही.
खत बी बियाण्याचा भाव वाढत आहे, परंतु हमी भावाचा भाव का वाढत आहे?
खते बी बियाणाचा भाव तर आज चार पट झालेले आहेत. तुम्ही साधा पेट्रोलचा भाव बघा, आज आपण पूर्वी पाचशे सहाशे रुपये लांब करत होतो, आज चौदाशे पंधराशे रुपये जवळ नांगरटीचा भाव झालेला आहे आणि सोयाबीनच्या बियाचा भाव सुद्धा तीन तीन चार चार हजार आहे. मजुराचा भाव चार हजार पाच रुपये प्रति एकरी काढणी आहे. मग हा भाव शेतकऱ्याला परवडतोच कसं? त्यामुळे शेतकऱ्याला हे भाव परवडत नाही. शेतकरी सरळ सरळ आत्महत्या करत आहे, हे तुम्हाला सगळ्यांना दिसत. आज संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्राची परिस्थिती सर्वात वाईट आहे की इथं शेतकरी खूप मोठ्या आत्महत्या करत आहेत आणि सरळ त्यांना फासाला जात आहे.
आपण पाहू शकता, आपण एक डॉक्टर आहोत, प्रसिद्ध डॉक्टर आहोत ह्या भागातले. आपल्याकडे पूर्ण शेतकरी येतात रोगराईसाठी, त्यांच्या उपचारासाठी. तर त्यांचं या ठिकाणी आल्यानंतर कसं परिणाम असते, तुम्ही काय म्हणतात आपला उपचार करताना त्यांच्याकडे पैशाची कशी त्या ठिकाणी परिस्थिती असते?
पैशाची चणचण तर भरपूर आहे, शेतकऱ्याजवळ कुठल्याच प्रकारचा पैसा नाही. त्यामुळं कसं जास्तीत जास्त शेतकरी समजा सरकारी दवाखान्याचा सहारा घेत पण तिथं कुठल्याच प्रकारची सुविधा नाही, औषधाची सुविधा नाही, सोयी सुविधा नाही. तरी पण समजा कुठल्याही प्रश्न आले तरी समजा प्रत्येक शेतकऱ्याला काही ना काही ऍडजस्ट केल्याशिवाय पर्याय नाही. ते सरळ सरळ सांगतात, साहेब हे असं आहे, आम्ही आम्ही काय करावं? आता आम्ही बेसिकली समजा गेल्या सत्तावीस अठ्ठावीस वर्षापासून सेवा देत असताना शेतकऱ्याची शेतमजुराची सगळ्याची गंभीर परिस्थिती आम्हाला माहीत असते. त्यामुळे आम्ही प्रत्येक वेळेस येणाऱ्या प्रत्येक रुग्णास समजा ज्या ज्या पद्धतीने आम्हाला अरेंजमेंट करतो किंवा ऍडजस्ट करणं होईल.
शत्रुघन वाघमारे साहेब जे हे मोर्चा काढलेले आहेत, आज आपल्याला ह्याच्याबद्दल काय
शत्रुघ्न साहेब हे खूप मोठं चांगलं काम घेतलं त्यांनी हाती. खरं तर हे संपूर्ण तालुका आणि त्यांच्या मागे संपूर्ण शेतकरी शेतमजूर थांबले पाहिजे. मी एकच विनंती करतो सर्वांना की बाबा ह्यांचा जे उद्दिष्ट आहे शेतकरी वाघमारे साहेबांचा, तो उद्दिष्ट खूप चांगला आहे. त्यांचा उद्दिष्ट हा त्यांचा मॅसेज आणि त्यांचा उद्दिष्ट संपूर्ण महाराष्ट्र शासनाला कळवावा आणि तिथून काहीतरी परिवर्तन होऊन शेतकऱ्याच्या पदरात पडावं, ही माझी सदिच्छा आहे.
वाटतं? शेतकऱ्यांना एकत्रित आणणार, मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी आपण पुढे काय करणार?
या मोर्चाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या ज्या काही न्याय मागण्या आहेत त्या माय न्याय मागण्याला महाराष्ट्र शासनाने गंभीरपणे दखल घ्यावी आणि ज्या भावनेने शेतकरी बांधव आज या मोर्चामध्ये सहभागी झाला आहे त्या मोर्चाला आपण न्याय द्यावा. ही लेंडी धरणाचं काम अर्धवट झालं राहिलेलं आहे, ते पूर्ण झालं पाहिजे. स्वामीनाथन आयोग जसं डॉक्टर साहेबांनी अत्यंत चांगल्या प्रकारे भूमिका मांडली, ते लागू झालं तर शेतकऱ्यांचा उद्धार होणार आहे. पण शेत शासन जाणून बुजून ह्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहे. आणि जे बार्टीमार्फत शिक्षण घेणारे जे सर्व जाती धर्माचे लोक आहेत त्यांना सरसकट शिष्यवृत्ती शंभर टक्के मिळाली पाहिजे, ही भूमिका घेऊन आम्ही निघालो आणि या भूमिकेचं आणि शिक्षण मोफत भेटलं पाहिजे.
शिक्षण मोफतच भेटलं पाहिजे सर्वांना, मोफतच.
आणि आमच्या भूमिकेचं सर्व शेतकरी बांधव, सर्व गावाचे लोक, शेतमजूर, शेतकरी, वंचित सगळ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी लढाई आहे. कुठल्या ह्याच्यामध्ये स्वार्थ नाही, कुठल्या ह्याच्यामध्ये आमचा म्हणजे मोठेपणा राहणार नाही, यांच्या हितासाठी म्हणून आम्ही हे प्रश्न घेऊन बाहेर निघालो आणि या मोर्चाला आमचं प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.
शेतकऱ्यांसाठी राजकारण होते वेळोवेळी, शेतकऱ्यांसाठी भलं करण्यासाठी या ठिकाणी मुख्यमंत्री आश्वासन देतात, परंतु ऐन वेळेस त्यांना का साथ देत नाहीत आणि त्यांची का मागण्या पूर्ण?
माझे मित्र संजय महाराज किरजोळेकर, किशोर आडेकर, प्रकाश कदम, निसारभाई, मोहसिनभाई आणि हे जे भीमशक्ती छत्रपती शिवाजी महाराज, मोगलाजी शिरशेटवार असतील, लक्ष्मीकांत पद्मवार असतील, हे सगळ्या सगळे आमच्या जे आहेत, हे सगळ्या लोकांनी आम्ही असा विचार केला की बाबा शेतकऱ्यासाठी आपण काम करावं, शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करावं, याच्यात राजकारणात कुठल्या प्रकारचं नाही. एक निर्मळ भावनेतून शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी, शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी भूमिका घेऊन आम्ही बाहेर पडलो. आम्हाला कुठल्या ह्याच्यात राजकारण करायचं नाही.
आपण या ठिकाणी पाहू शकता, निस्वार्थपणे शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आज आपण पाहू शकता शत्रुघ्न वाघमारे साहेब एक भव्य मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये या मोर्चामध्ये संपूर्ण नागरिकांचा सहभाग आहे. कॅमेरा सोबत मी Isaac Patel, N C N news T V.